वंदनीय कर्मयोगी वैराग्यमूर्ती गाडगे महाराज यांच्या विचारातून मिळालेल्या चालनेमुळं सतत गेल्या 29 वर्षापासून संपूर्ण गावची सकाळी पहाटे 4 वाजल्यापासून ते 7 वाजेपर्यंत निस्वार्थी व प्रामाणिकपणे वाढोणा इथं सेवा देणारे, रस्त्यावरचे काटे वेचून फुले देणारा माणूस म्हणजेच धामणगाव रेल्वे तालुक्यातील वाढोणा येथील गाडगे महाराज म्हणून प्रसिद्ध असलेले श्री त्र्यंबकराव गुलाबराव गायकवाड यांनी समाजकार्याची भावना मनी जोपासून संपूर्ण तालुक्यापुढे एक आदर्श व्यक्ती म्हणून छाप सोडलेली आहे. समाज कार्याची भावना मनाशी बाळगणारे 18 विश्व दारिद्र्य म्हणजेच अत्यंत गरीब कुटुंबातील एक सर्वसामान्य साधारण माणूस दररोज सकाळी गावातील रस्ते, नाल्याची व गटारे स्वच्छ साफसफाई करत गेल्या 29 वर्षापासून वाढोणा इथं ही व्यक्ती स्वच्छतेची मोहीम राबवत आहे. श्री संत गाडगे महाराज यांच्या विचारानं प्रेरित होऊन खऱ्या अर्थानं सतत दररोज गावची सारखी सेवा करणारे श्री त्र्यंबक गुलाबराव गायकवाड आहेत. त्यांच्या या सेवाभावी वृत्तीमुळे संपूर्ण धामणगाव रेल्वे तालुक्यात त्यांना गाडगे महाराज म्हणून ओळखतात. त्र्यंबकरावांच्या या कार्याची दखल घेत गाडगे महाराज यांच्या जयंती व पुण्यतिथीनिमित्त गेल्या काही वर्षांपासून वाढोणा या गावामध्ये गाडगे महाराजांची शोभायात्रा काढण्यात येते. या शोभायात्रेसाठी गावातील संपूर्ण नागरिक वर्गणी देत असतात. त्या मिळालेल्या वर्गणीतून गावचा विकास मध्ये भर पाडली जाते. त्र्यंबक गुलाबराव गायकवाड यांना या संपूर्ण अशा कार्याची प्रेरणा अध्यात्म गुरुकुल संस्थापक निर्माते कर्मयोगी परमपूज्य तुकारामदादा गीताचार्य यांच्या भाषणातून मिळाली. आपणही वाढोणा गावात जन्म घेतला व आपणही गावासाठी काहीतरी कार्य केलं पाहिजे अशा सखोल विचारधारेतून त्र्यंबकरावांनी फूल नाही फुलाची पाकळी म्हणून या गावात जन्माला आल्यानं आपण काहीतरी चांगलं कर्म केलं पाहिजे असा विचार मनी धरून गावच्या स्वच्छतेला त्यांनी सुरुवात केली. यावर्षी सुद्धा त्यांच्या या कार्याला संपूर्ण नागरिकांनी साथ दिली आणि हा कार्यक्रम वाढोणा या गावामध्ये अनेक वर्षापासून होत आहे. अगदी निस्वार्थी मनानं कुठल्याही कसल्याही प्रकारचं मूल्य न घेता त्र्यंबकराव हे स्वच्छतेचं कार्य करत आहेत. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वैराग्य मूर्ती गाडगे महाराज यांच्या पुण्यतिथी दिनानिमित्त वाढोणा इथं रामधून फेरी काढण्यात आली.
तसेच सकाळी 11 वाजता जाहीर व्याख्यान माननीय तुलसीदास झुंजुरकर राष्ट्रीय युवा व्याख्याते यांनी संत श्री गाडगेबाबा यांच्याविषयी मार्गदर्शन केले. गावातील सर्व नागरिकांनी तन मन धनानं सहकार्य केलं. त्यांच्या कार्याचा गुणगौरव व पुरस्कार गावोगावी होत आहे. सर्वांना हवे हवेसे वाटणारे त्र्यंबकराव यांना श्री गुरुदेव सेवा मंडळ दाभाडा इथं दरवर्षी त्यांना त्यांच्या कार्याला मान मिळतो. गुरुदेव सेवा मंडळ चिंचपूर इथं 2018 साली त्यांना राष्ट्रसंत तुकडोजी महाराज 16वं साहित्य संमेलनात अमरावती जिल्ह्यातून स्वच्छता दूत हा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आला. तसेच वंदनीय वैराग्य मूर्ती गाडगे महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त 20 डिसेंबर 2020ला धामणगाव रेल्वे इथं भारतीय रेल्वे मंडळ नागपूर यांच्याकडून त्यांच्या कार्याला सन्मानित करण्यात आले. वर्धा लोकसभा खासदार माननीय श्री रामदासजी तडस व नागपूरचे विदर्भ अधिकारी भुगल साहेब यांच्या हस्ते, तसेच 2021ला कोल्हापूर इथं सरपंच सेवा संघ महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे समाजभूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. अशा पद्धतीनं त्यांच्या कार्याचा सन्मान संपूर्ण महाराष्ट्रभर होत आहे. तरी गुरुदेव सेवा मंडळ वाढोणा गायकवाडचे संपूर्ण मंडळ व गावकरी यांना त्यांच्या कार्याचा सन्मान महाराष्ट्र राज्य सरकारनं द्यावा अशी मागणी धामणगाव रेल्वे तालुक्यातील सर्व नागरिक करत आहेत. कार्यक्रमात गुरुदेव सेवा मंडळ वाढोणातर्फे शाल व श्रीफळ देऊन त्र्यंबक गुलाबराव गायकवाड यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी वाढोणा येथील समस्त नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.